बघा, आई व तिच्या मुलाच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 2:1 होईल, तर आईचे आजचे वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, बहुतेक सर्व प्रश्न मी अपलोड केलेले आहेतच. एखाद्या वेळेस तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर गुगल लेन्स नावाचा असतं पहा, गुगलच्या बाजूला एक फोटो काढण्यासाठी, प्रश्नाचा फोटो काढण्यासाठी कॅमेरा दर्शवलेला असतो. त्या गुगल लेन्सवर जाऊन तुमच्या प्रश्नाचा फोटो काढायचा. तुम्ही प्रत्येक अनुभवसाल की प्रत्येक प्रश्न वाघसरचा अवेलेबल आहे गुगलवर. आणि एखाद्या वेळेस गुगलवर ते लेन्स प्रकार तुम्हाला कळत नसेल तर गुगलवर 4 शब्द टाईप करा, प्रश्न नक्की सापडतोच, ही खात्री देतो. एखाद्या वेळेस नाही सापडला तर नंतर मी तुमच्यासाठी तयारच आहो तुमची सेवा तत्परतेनं करण्यासाठी. पण प्रश्न विचारायच्या अगोदर एखाद्या वेळेस सर्च करत जा. तुम्ही विचारता त्यातली बहुतांश प्रश्न ही ऑलरेडी अपलोड आहेत, असू द्या सर. आता बघा, 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 2:1. कोण कोण? आई आणि तिचं मूल, आई आणि तिचा हा मुलगा म्हणा, मुलगा आहे का मुलगी आहे? मुलगा. हे गुणोत्तर लिखा. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 2:1. हे गुणोत्तर आहे 8 वर्षानंतर 2:1. 8 वर्षानंतर त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. काय म्हणते? आई आणि तिच्या मुलाच्या वयाची बेरीज आजची आहे. आई आणि तिचा मुलगा यांच्या वयाची आजची बेरीज किंवा आजच्या वयाची बेरीज किती आहे? ती बेरीज आहे 44 वर्ष. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 2:1 आहे. या दर्शवल्या गुणोत्तराचा आधार घेत उत्तराप्रत पावलं टाकायचे. पण आज त्यांची बेरीज दोघांच्या वयाची जर 44, तर 8 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज काय असेल हो? हा प्रश्न मनाशी करायचा. 8 वर्षानंतर दोघंही, आई सुद्धा मुलगा सुद्धा, 8-8 वर्षांनी वाढलेले असतील. म्हणजे आजच्या वयाची जी बेरीज दर्शवली त्यामध्ये दोघांच्या वयामध्ये झालेली 8-8 वर्षाची वाढ, म्हणजे 8 दोन्ही 16 वर्ष तुम्ही जेव्हा ऍड करता, ही बेरीज करा, 6 4 10 0 हाताला 1 4 2 6, हे 60 वर्ष जे उत्तर प्राप्त होते कशाचं, तर 8 वर्षानंतर, 8 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज, वयांची बेरीज आई आणि मुलाच्या. ओके, 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1. 8 वर्षानंतर त्यांच्या म्हणजे कोणाच्या, आई आणि मुलगा, 8 वर्षानंतर आई आणि मुलगा यांच्या वयाची बेरीज 60 वर्ष. उत्तराप्रत जायचं कसं सर? लेकरांनो लक्ष द्या, या गुणोत्तराचा आता आधार घ्या. कसा? इथं मांडा 2x अधिक 1x समोर 8 वर्षानंतर त्यांच्या वयाची ही बेरीज 60. ही बेरीज झाली लेकरांनो 3x समोर 60, x ला एकटं करू 60 कडे जाताना 3 भागीला x म्हणजे 20 आलं. याचा अर्थ x म्हणजे 20 आलं म्हणजे 1 गुणिला x, याचा अर्थ मुलाचं हे जे वय आहे 8 वर्षानंतर आहे 20 वर्ष. इथं आईच्या वयाचा रेशो आहे 2x 8 वर्षानंतरचा. मग 8 वर्षानंतर आईचं वय किती? 40 वर्ष. आता प्रश्न काय आहे लक्षात घ्या, ही त्यांची 8 वर्षानंतरची अनुक्रमे वय, 40 वर्ष आई, 20 वर्ष मुलगा. आईचं आजचं वय किती हा प्रश्न लक्षात घ्या, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आईचं आजचं वय लक्षात घ्या, आईचं आजचं वय किती? 8 वर्षानंतरच किती वर्ष आहे? 40 वर्ष. हे 8 वर्षानंतरच. आजचं वय किती? हे वय आहे 8 वर्षानंतरचं लेकरांनो 40 वर्ष. आजचं वय किती? तर मग 8 वर्ष मागे या, याच्यामधून अर्थात 8 वर्ष मायनस करा, म्हणजे 32 वर्ष हे आईचं आजच वय. कोणाचं हो? आईचं. ओके, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.